आजचा दिवस भारतीय चित्रपट सृष्टीसाठी खास आहे, कारण एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा नुकतीच झाली आहे. नवी दिल्लीत राष्ट्रीय मीडिया केंद्रात आयोजित पत्रकार परिषदेत विजेत्यांची नावे जाहीर झाली आणि यंदा बॉलिवूड पासून मराठी चित्रपटांपर्यंत सर्वांनी बाजी मारली आहे. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान याला प्रथमच सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला, तर मराठी चित्रपटांनीही आपली छाप पाडली आहे. श्यामची आईने सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा मान पटकावला आणि nal two मधील छोटा स्टार भार्गव जगताप याने सर्वोत्कृष्ट बाल कलाकाराचा पुरस्कार जिंकला आहे. चला जाणून घेऊया या पुरस्कारांमागील कहाण्या आणि चित्रपटांचा प्रवास आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार आणि आपलं स्वागत आहे सिने दुनियाच्या नव्या सेगमेंटमध्ये. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम वळूया शाहरुख खान आणि जवानचा जलवाकडे. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान यांनी यंदा इतिहास रचला. तब्बल तेहतीस वर्षांच्या कारकिर्दीत प्रथमच त्याला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा मान मिळाला आहे. त्याच्या जवान ह्या चित्रपटातील दमदार अभिनयाने प्रेक्षकांसह समीक्षकांचीही वाहवा मिळवली. दोन हजार तेवीस मध्ये प्रदर्शित झालेला जवान हा एक ॲक्शन पॅक्ड थ्रिलर चित्रपट आहे, ज्यामध्ये शाहरुख खानने सैनिक आणि बदला घेणारा बाप अशा दुहेरी भूमिका साकारल्या. या चित्रपटात नयनतारा, विजय सेतुपती आणि दीपिका पादुकोण यांच्याही महत्त्वाच्या भूमिका होत्या. दिग्दर्शक अटली यांनी या चित्रपटाला भव्य स्वरूप दिलं आणि त्यातील देशभक्ती, ॲक्शन आणि भावनिक प्रसंगांनी प्रेक्षकांना थिएटरमध्ये खिळून ठेवलं. शाहरुख खानचा हा पुरस्कार त्याच्या चाहत्यांसाठी आनंदाची पर्वणी आहे. सोशल मीडियावर चाहते म्हणतायत, आमचा किंग खान खरंच बेस्ट आहे. शाहरुख खानने सांगितलं, हा पुरस्कार माझ्यासाठी खूप खास आहे, कारण यात माझ्या मेहनतीबरोबरच प्रेक्षकांचं प्रेमही आहे. तसं बघितलं जाईल तर शाहरुख खानला स्वदेश या चित्रपटासाठीच पुरस्कार भेटायला हवा होता, परंतु आता काय म्हणावं, ठीक आहे, पुढे वळूया. श्यामची आई मराठी चित्रपटाचा गौरव मराठी चित्रपट सृष्टीसाठी यंदा खूप खास आहे, कारण श्यामची आई या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार पटकावला आहे. साने गुरुजी यांच्या प्रसिद्ध आत्मचरित्रावर आधारित हा चित्रपट दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रदर्शित झाला. दिग्दर्शक sujay dahake यांनी या चित्रपटाला अतिशय संवेदनशीलपणे सादर केलं. श्यामची आई ही श्याम आणि त्याच्या आईच्या नात्याची हृदयस्पर्शी कहाणी आहे. आईने आपल्या मुलावर केलेले संस्कार आणि त्यातून मुलाच्या आयुष्यात झालेले बदल यात सुंदर चित्रण यात आहे.
ओम भुतकर, मयूर मोरे, संदीप पाठक, सारंग साठे, उर्मिला जगताप, अनिकेत सागवेकर आणि ज्योती चांदेकर यांच्या दमदार अभिनयाने या चित्रपट जिवंत झाला. विशेष म्हणजे यापूर्वी एकोणीसशे त्रेपन्न मध्ये आचार्य अत्रे यांनीही श्यामची आईवर चित्रपट बनवला होता आणि आता सुजय डहाके यांनी त्याला आधुनिक स्वरूपात सादर करत नव्या पिढीपर्यंत पोहोचवला आहे. हा पुरस्कार मराठी चित्रपट सृष्टीसाठी अभिमानास्पद क्षण आहे. आता पुढच्या भागाकडे वळूया. नाटू आणि भार्गव जगतापचा उदय. मराठी चित्रपट सृष्टीतील आणखी एक रत्न म्हणजे नाळ भाग दोन. या चित्रपटातील सात वर्षीय बाल कलाकार भार्गव जगताप याने सर्वोत्कृष्ट बाल कलाकाराचा पुरस्कार जिंकला आहे. नाळ भाग दोन हा दोन हजार अठरा मध्ये प्रदर्शित झालेला नाळ या गाजलेल्या चित्रपटाचा सिक्वल आहे. दिग्दर्शक सुधाकर रेड्डी यांनी या चित्रपटातही भावनिक आणि कौटुंबिक कथांना केंद्रस्थानी ठेवलं आहे. नाळ भाग दोन ही चिमू आणि त्याच्या कुटुंबातील नातेसंबंधांची कहाणी आहे. भार्गव जगताप याने चिमूची भूमिका इतक्या सहजतेने साकारली की प्रेक्षकांचं मन त्याने जिंकलं आहे. त्याच्या निरागस अभिनयाने समीक्षकांनाही थक्क केलं. याशिवाय तृषा ठोसार आणि श्रीवानस यांनीही या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. भार्गवच्या या यशाने मराठी चित्रपटसृष्टीत नव्या पिढीच्या प्रतिभेची झलक दाखवली आहे. त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं, भार्गवला हा पुरस्कार मिळाल्याने आम्हाला खूप अभिमान वाटत आहे. आता जरा इतर उल्लेखनीय पुरस्कारांकडेही लक्ष घालूया. एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये अनेक चित्रपटांनी आणि कलाकारांनी आपली छाप पाडली आहे. विक्रांत मासी याने ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार शाहरुख खान सोबत संयुक्तपणे जिंकला आहे. राणी मुखर्जीने मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार पटकावला. सान्या मल्होत्रा अभिनेत्री कथाल the jackfruit mystery ने सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपटाचा पुरस्कार मिळवला. तर गॉड्डे गॉड्डेचा हा पंजाबी चित्रपट सर्वोत्कृष्ट पंजाबी चित्रपट ठरला. वैभवी मर्चंट यांना रॉकी और रानी की प्रेम कहाणी मधील ढिंडोरा बाजेरे गाण्यासाठी सर्वोत्कृष्ट कोरिओग्राफीचा पुरस्कार मिळाला. ॲनिमल चित्रपटाला सर्वोत्कृष्ट साऊंड डिझाईन आणि विशेष उल्लेख पुरस्कार मिळाले. The Kerala story मधील सिनेमॅटोग्राफीसाठी प्रसन्नता मोहपात्रा यांना गौरवण्यात आलं. याशिवाय जिप्सी मधील कबीर खंदारे आणि गांधी तथा चेट्टू मधील सुकृती वेणू बद्दरेदी यांनीही सर्वोत्कृष्ट बाल कलाकाराची पुरस्कार जिंकले आहे. एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांनी भारतीय चित्रपट सृष्टीतील वैविध्य आणि प्रतिभा पुन्हा एकदा जगासमोर आणली आहे.
शाहरुख खानच्या ऐतिहासिक यशापासून मराठी चित्रपट श्यामची आई आणि नाळ भाग दोनच्या गौरवापर्यंत यंदाचा पुरस्कार सोहळा खरंच अविस्मरणीय आहे. भार्गव जगताप सारख्या छोट्या कलाकारांपासून ते दिग्गज कलाकारांपर्यंत सर्वांनी आपली कला सिद्ध केली. भारतीय चित्रपट सृष्टीचं भविष्य उज्ज्वल आहे आणि हे पुरस्कार त्याची साक्ष देतात. तुम्हाला कोणता चित्रपट आणि कलाकार सर्वात जास्त आवडतो? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून तुम्हाला काय वाटतं? असे अनेक नावं होते आणि असे अनेक कलाकार होते ज्यांना नॅशनल अवॉर्ड भेटायलाच हवा होता, जसं की पृथ्वीराज सुकुमारन यांचा the goat लाईफमध्ये जे अभिनय त्यांनी केलंय ते सर्वोत्कृष्ट होतं, तरी सुद्धा त्यांना नॉमिनेशन सुद्धा नाही मिळालं. हे फार वाईट आहे. तरी तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.